धुळे जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा इथं अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या वतीनं आरक्षण रद्द करण्याची मागणी करत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. जी एस नाईनसाठी सहसंपादक प्रभाकर अडगाळे, धुळे. याप्रसंगी जिल्हा सचिव बापू महाजन, दोंडाईचा शहर भाजप अध्यक्ष प्रवीण महाजन यांच्यासह रोहिदास खलाणे, परमेश्वर माळी, साहेबराव गोसावी, शांतीलाल वाघ, भालचंद्र माळी, मुरलीधर महाजन, वासुदेव माळी, तुकाराम माळी आणि राजेश माळी यांसह समता परिषदेचे पदाधिकारी, समता सैनिक तसेच ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समता परिषदेच्या या निवेदनामुळे स्थानिक राजकारणात चांगला चर्चेचा विषय निर्माण झाला आहे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झाला पाहिजे. अरे दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झाला पाहिजे. जय ज्योती.
जर याचा विरोध असण्याचं कारण असं आहे की दोन हजार एकवीस साली उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय याने असा निकाल दिलेला आहे की मागास वर्गाच्या आयोगाच्या सगळ्या निकषांमध्ये मराठा समाज बसत नाही. एकशे अठ्ठावीस जे निकष आहे मागास वर्गाचे ते मराठा समाजामध्ये नाही. मराठा समाज हा आर्थिक आणि शैक्षणिक मागास असू शकतो, पण तो सामाजिक मागास नाही आणि जो सामाजिक मागास नाही त्याला ओबीसीच्या किंवा एस सी किंवा एस टीच्या मागास घटकामध्ये येता येत नाही. एक जातमधून कुठलंही आरक्षण दिलं जात नाही. आरक्षण हे घटक म्हणून दिले जातं अनेक जातींचे, जसं की ओबीसीमध्ये पावणे तीनशे जाती आहेत आणि त्याच्यामध्ये सतरा टक्के हे अडीचशे जातींसाठी आणि उरलेले ते बाकीच्या जातींसाठी, सर्व जातींसाठी. म्हणून अजून एखादी सक्षम जात जेव्हा याच्यामध्ये मर्ज होते, तेव्हा वडारसारखा, गोधडीसारखा एखादा जो बिलकुल पिसलेला समाज आहे, उपेक्षित समाज आहे, त्याच्यावर तो अन्याय होतो. आमच्या अशा भावना आहेत की E W S E W एसचा कालचा निकाल जर तुम्ही पाहिला एम पी एस सीचा, तर ओबीसीचा कटाफ हा चारशे पंच्याऐंशी मार्कावर झाला आणि ई डब्ल्यू एसचा निकाल हा चारशे पंचेचाळीसवर झाला. म्हणजे एका अर्थाने हा सुद्धा आमच्या वंचित घटकावर अन्यायच आहे. परंतु शासनाने जर ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण दिलं असेल आर्थिक मागासवर्गीयांना तर ते आम्हाला मान्य आहे, परंतु सामाजिक मागासवर्गीयांचे आरक्षण यांनी येऊ नये ही भावना आमची सगळ्यांची इथे आलेल्या सगळ्या ओबीसी कार्यकर्त्यांची आहे की तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा या ठिकाणी विनंती करतो. मी आभार मानतो.